आज आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. त्यामध्ये आपण आदिवासी वित्त शबरी वित्त आयोग महामंडळ यांच्यामार्फत एकलव्य कुशल योजनेसंदर्भात आपण जे काही माहिती आहे, काय काय विविध योजना आहे, तरुण तरुणी युवक युवतीसाठी व्यवसाय करण्यासाठी व त्यांना प्रशिक्षणासाठी आदिवासी भवनमार्फत सर्व योजना चालत आहे. त्यासाठी आपण हा पुढील बघूया कशा पद्धतीने ते ऑनलाईन केलं जातं, कशा कशा पद्धतीने क केले पाहिजे आणि ते फॉर्म भरले पाहिजे. त्यासाठी आपण पुढील आता स्टार्ट करत आहोत. तर सर्वांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. जेवढे आपले आदिवासी समाज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवून आपले तरुण तरुण आदिवासी बांधव आहे, त्यांची मुलं शिक्षण घेत आहे, तर त्यांच्या मार्गदर्शनासाठी या व्हिडिओ आहे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावा.